जीवनाचं कल्याण कशामध्ये आहे? सूतजी महाराज अतिशय गोड उत्तर देतात की सवै पुंसां परो धर्मो यतो भक्तिरधोक्षजे अहैतुक्य अप्रतिहता ययात्मा संप्रसीदती. सवै पुंसां परो धर्मो, तुम्ही मानवी जीवनाचा धर्म विचारला, मानवी जीवनाचं कल्याणाचा धर्म विचारला ना, कल्याण होण्याचं जर साधन काय असेल तर ते एकच आहे. अहैतुक्य अप्रतिहता ययात्मा संप्रसीदती. मानवी जीवनामध्ये अहेतुकी भक्ती केली पाहिजे. कोणत्याही हेतुरहित मानवानं भक्ती केली पाहिजे. भक्ती करत असताना जीवनामध्ये अंतकरणामध्ये कोणताही हेतू नसावा, कोणताही स्वार्थ नसावा, कोणत्याही स्वार्थारहित भक्ती करावी. जर अशी स्वार्थरहित भक्ती करेल तर मानवी जीवनाचं कल्याण आहे.